नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता मार्गशीर्ष महिना चालू झाला आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे चारच गुरुवार आलेले आहेत, तर आता एक गुरुवार झाला आहे, तर आता पुढील जे तीन गुरुवार आहेत तर त्या तीन गुरुवारापैकी तुम्ही कोणत्याही गुरुवारी मार्गशीर्षच्या हळदीचा काही प्रभावी उपाय करायचा आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी असतात, असं हे एकही व्यक्ती नाही किंवा एकही महिला नाही की त्यांच्या घरामध्ये काही अडचणी नाहीत किंवा घरामध्ये किंवा इतर घरातील इतर व्यक्तींच्या कोणत्याही इच्छा अशा आहेत की त्या सगळ्या पूर्ण आहेत. कोणतीही कठीण इच्छा असू द्या तर ती इच्छा पूर्ण होईल. आपल्या घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती व्यवसाय करते, तो व्यवसाय मग बंद पडण्याच्या मार्गावर आहे किंवा घरात लक्ष्मी टिकून राहत नसेल, कोणत्याही अडचणी असतील तर त्या अडचणी सगळ्या दूर होतील. तर मग मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आपल्याला हळदीचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा उपाय मग कोण करू शकतं? हा उपाय मग सकाळी करायचा का संध्याकाळी करायचा? हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते, कारण की गुरुवार जो आहे तर आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दत्त जयंती पण आहे याच महिन्यामध्ये. म्हणून तुम्ही मग या महिन्यामध्ये कोणत्याही गुरुवारी जरी तुम्ही हा उपाय केला तर तुमची जी इच्छा असेल तर ती इच्छा तर नक्की पूर्ण होईल. तुमच्या घरामध्ये पण अखंड लक्ष्मी नांदेल. जरी तुम्ही हा उपाय करण्यासाठी घरी नसाल किंवा मग बाहेरगावी जाणार असाल तर तुम्ही हा उपाय करण्यासाठी मग अवश्य घरी यायचं आहे. आता जर तुमच्या घरातील काही अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होण्यासाठी, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय करणे अत्यंत महत्त्वाचा आहे. तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण आता मार्गशीर्षचा गुरुवार असेल त्या दिवशी मग महिलांचा दिवसभर हा उपवास असतो आणि संध्याकाळी माता लक्ष्मीची पूजा केली जाते, म्हणजेच की पूजा मांडली जाते आणि मग संध्याकाळच्या वेळेस गोडाधोडाचा नैवेद्य बनवून हा उपवास सोडला जातो. तर प्रत्येकाच्या आयुष्यात ज्या अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर व्हाव्या, आपला गुरुग्रह बळकट व्हावा म्हणून आपण गुरुवारच्या दिवशी जास्त सेवा करत असतो. मग आता आपल्या घरामध्ये हा उपाय कोण करू शकतं? तर हा उपाय जो आहे तर घरातील महिलांनी हा उपाय करायचा आहे. तर त्यावेळेस काय करायचं आहे, घरामध्ये एखादी व्यक्ती अशी असते की सतत नकारात्मक बोलत असते किंवा त्या व्यक्तीमध्ये नकारात्मकता सगळ्यात जास्त प्रमाणात असेल तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, खास त्या व्यक्तीसाठी तुम्ही मग गुरुवारच्याच दिवशी आंघोळ करत असेल ती व्यक्ती त्यावेळेस मग त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल आणि थोडीशी हळद टाकायचं आहे आणि अशा पद्धतीचं पाणी मग आंघोळ करण्यासाठी द्यायचं आहे. ज्यामुळे काय होईल की तर त्या व्यक्तीतील नकारात्मकता दूर होऊन जाते आणि त्या व्यक्तीचा गुरुग्रह बळकट होतो. असा उपाय तुम्ही मग गुरुवारच्या दिवशी नाही तर तुम्ही हा उपाय दररोज पण करू शकता. त्याचबरोबर काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायचं आहे, त्यामध्ये कच्चं दूध टाकायचं आहे, एकत्र करून याची पेस्ट बनवून मग आपल्या अंगाला लावायचं आहे आणि नंतर मग आंघोळ करायची आहे. यामुळे पण काय होतं की तुमच्यातील नकारात्मकता निघून जाते आणि आपल्यातील नकारात्मकता जर निघून गेली तरच मग आपल्या ज्या इच्छा आहेत तर त्या इच्छा पूर्ण होतात. त्याचप्रमाणे काय करायचं आहे, आता प्रत्येक गुरुवारी तर आता हळदीचं लेपन हे केलंच जातं, हे तर सगळ्या महिलांना जवळपास माहितीच झालं आहे. तर त्यापैकी म्हणजेच की मार्गशीर्ष गुरुवार जो आहे तर त्या गुरुवारच्या दिवशी पण आवर्जून आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे उंबरठ्याला आणि त्याचबरोबर कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजावरती, कारण की स्वस्तिक जे आहे तर शुभतेचं प्रतीक मानलं जातं आणि हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे हे तर सगळ्यांना माहितीच आहे. त्यामुळे मग तुम्ही हळदीने काढू शकता किंवा मग कुंकवाने स्वस्तिक काढू शकता. त्याचप्रमाणे काय करायचं आहे, आता दारापुढे आपण रांगोळी काढत असतो त्यामध्ये मग माता लक्ष्मीची पावलं काढायचं आहे. आता बऱ्याच भागांमध्ये ही माता लक्ष्मीची जी पूजा मांडली जाते तर काही भागांमध्ये सकाळी पूजा मांडली जाते तर काही भागांमध्ये सायंकाळी पूजा मांडली जाते चार नंतर. आता ज्या वेळेमध्ये मग तुम्ही पूजा मांडणार आहात त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जी पूजा मांडली आहे तिथे पण एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि देवघरामध्ये पण एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे, आपण जो दिवा लावला आहे देवघरामध्ये म्हणा किंवा मग जिथे पूजा मांडली आहे तिथे पूजेमध्ये, तर तिथे काय करायचं आहे, त्यामध्ये मग आपल्याला एक लवंग टाकायची आहे आणि एक वेलची टाकायची आहे आणि मगच पूजा करून घ्यायची आहे. आता लवंग ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि वेलची पण अत्यंत प्रिय आहे, म्हणून या दोन वस्तू आपल्याला दिव्यामध्ये टाकायचं आहे. आणि हळद आणि मीठ घ्यायचं आहे आपल्याला, तर ते किती घ्यायचं आहे, एक वाटी घ्यायचं आहे. तुम्ही हळद पण एक वाटी घेऊ शकता, तर छोटीशी वाटी घेतलात तरीही हरकत नाही. आणि हळद, मीठ आणि हळद हे वेगवेगळं म्हणजे अशा दोन वाट्या घ्यायचं आहेत, म्हणजे एका वाटीमध्ये हळद आणि एका वाटीमध्ये आपल्याला मीठ घ्यायचं आहे. तर हे घेऊन आपल्याला पूजा वगैरे करून झाल्यानंतर देव देवापुढे बसायचं आहे किंवा पूजेपुढे तुम्ही बसू शकता. नंतर मग ह्या वाट्या घेऊन ज्यावेळेस आता हा उप उपाय आपण करणार आहोत, ही सेवा करणार आहोत, त्यावेळेस काय करायचं आहे, घराचा जो मुख्य दरवाजा आहे तिथे आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि मग घराचा दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे. आणि जिथे आपलं तुळशी वृंदावन आहे तिथे पण आपल्याला एक तुपाचा दिवा अवश्य प्र प्रज्वलित करायचा आहे. नंतर मग काय करायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे किंवा मग तुम्ही ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असा पण तुम्ही मंत्र म्हणू शकता किंवा मग तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता किंवा मोबाईलवर लावलात तरीही हरकत नाही किंवा त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टक पण म्हटलात तरीही चालेल. जो मंत्र येत असेल माता लक्ष्मीचा म्हणा किंवा विष्णूंचा, तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आणि मंत्र म्हणून झाल्यानंतर आपली जी पण काही इच्छा आहे तर ती इच्छा आपल्याला माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना सांगायचं आहे. कारण की मार्गशीर्ष महिना हा आपण माता लक्ष्मीची तर सेवा करतच असतो, त्याचबरोबर भगवान विष्णूंची पण सेवा करण्याला अत्यंत महत्त्व दिलं जातं. म्हणून मग आपल्याला आपली इच्छा सांगायचं आहे आणि हे मंत्र म्हणायचे आहेत. आणि थोड्या वेळाने ती जी हळद आहे तर ती आपल्याला तिथून उचलायची आहे आणि दरवाजाच्या बाहेर आपल्याला टाकायची आहे थोडीशी. टाकत असताना ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा पण तुम्ही मंत्र म्हणू शकता. आणि त्यामधील जे थोडेसे मीठ आहे तर ते आपल्याला काय करायचं आहे, बाहेरचा जो आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर बाहेर दरवाजाच्या बाहेर थोडंसं हळद आपल्याला फुंकर मारायची आहे. म्हणजे आपल्या हातामध्ये हळद थोडीशी घ्यायची आहे आणि थोडीशी फुंकर मारायची आहे. यामुळे काय होतं की आपल्या दरवाजाबाहेरील जी नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता निघून जाते. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, आता किचनचा ओटा जो असतो आपला तर तिथे आपल्याला काय करायचं आहे, ही जी हळद आहे तर याच हळदीने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आपण पूजा मांडणार आहोत तिथे पण मग याच हळदीचा आपल्याला वापर करायचा आहे. आता माता लक्ष्मीचे पावलं काढताना पण आपण एका पावलामध्ये हळद भरत असतो तर त्यामध्ये पण ही हळद वापरायची आहे. आता इथून पुढे प्रत्येक गुरुवारी तुम्ही पूजा करत असता किंवा जरी नसेल करत पूजा तरी पण त्यावेळेस तुम्ही हीच हळद पूजेसाठी वापरायचं आहे. ज्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते, आपली जी कोणती इच्छा असेल तर ती इच्छा पण पूर्ण होते. आणि जे मीठ आहे तर ते मीठ काय करायचं आहे तर ते मीठ तुम्ही घरामध्ये ज्यावेळेस तामसिक पदार्थ बनवत नसाल म्हणजे घरामध्ये साध्या भाज्या बनवत असाल त्यावेळेसच मग हे मीठ वापरायचं आहे. तर अशा पद्धतीचा हा उपाय आहे. तर तुमच्या पण घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील, तुमचीही कोणती इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नसेल तर हा हळदीचा प्रभावी उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.